तर नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींना, आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता संध्याकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत. फक्त आणि फक्त तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवला आहे आता. तर आज सगळेजण पैसे घेऊन आला, चला आज रक्षाबंधन. तर कोणी कोणी किती किती पैसे आणले, किती मोठं गिफ्ट आणलं ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. कुणा कोणाचा सत्कार केला आज, का तर ते आता लाडकी बहीण नाही ना, तर लाडक्या बहिणीनं काय काय भावांना आहे ना हजार हजार रुपये दिले, मग बहिणीने एकही रुपये घेतले नाही. कुणी कुणी काय काय केलं ते कमेंट मध्ये मला नक्की सांगा. तर
बरं जाऊ दे अर्पिता, तू किती आणलं ग?
आ मी भावाकडेच गेले नाही आज.
बरं बरं, असू दे असू दे. विचार मग कमेंट करून सांगायला लाव त्यांना.
हा नक्की सांगा बर का.
आणखी काय अर्पिता, मग आणखी काय विचारायचं असलं तर सांग.
विचारणं काय नाही आता, फक्त मी अं, बसले होते म्हणलं विचारावं तर म्हणलं काय चाललंय काय नाही माझ्या बहिणींचं, आता
हां हं. बरोबर आहे बरोबर आहे.
विचारायला पाहिजे की नाही.
तर बघा मित्र आणि मैत्रिणींना, आम्ही साडेनऊ वाजता व्हिडिओ शूट केलेला आहे. व्हिडिओ पूर्ण बघा.